नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrowon marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, या चॅनलला इतक्या चांगल्या पद्धतीने सबस्क्राईब केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल, शेअर केल्याबद्दल खरंच मी आपला मनपूर्वक आभारी. मित्रो, प्रामुख्याने विषय मुरघासाची काळजी कशी घ्याल, कारण खूप महत्त्वाचा विषय आणि हे आपल्या डोक्यातही राहत नाही की बा आता मुरघास आपण बनवलाय, बॅगा भरल्या आहे, पण त्यांची काळजी कशी घेतली गेली पाहिजे, हा खरंच प्रामुख्याने खूप मोठा विषय. मित्रो, ज्यावेळेस आपण मुरघासाची कुट्टी करून येतो, कुट्टी करून आल्यानंतर मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की बा त्याच्यावर प्रक्रिया नेमकी कशा स्वरूपात केली पाहिजे, बॅगा कशा भरल्या पाहिजे. पण मला एक तक्रार अशी कळाली की साहेब आमच्या आहे ना बॅगेमध्येच उंदीर शिरला आणि उंदीर शिरल्यानंतर त्यांनी सगळ्या बॅगीचं पार वाटोळं करून टाकलं, त्यातला मुरघास कुठंच काही राहिला नाही, सगळ्या लेंड्यात झाल्या. आणि म्हणून ही संकल्पना सुचली की बाबा मुरघास बनवणं खूप सोपं आहे, पण त्याची काळजी घेऊन त्याला टिकवणं खूप अवघड आहे. तर प्रामुख्याने मित्र, ह्या ज्या बॅगा भरल्या जातात तर शक्यतो आपण शेडच्या कडेला आजूबाजूला कुठेतरी भरतो. शेडच्या आजूबाजूला कुठेतरी आपला उखंडा असतो, कुठेतरी गबळ पडलेला असतं आणि निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी उंदरं असतात. आता प्रामुख्याने पहिले सर्पाद्वारे उंदरांचा बंदोबस्त हा केला जात होता, पण आता सर्पांचं प्रमाण तेवढ्या प्रमाणात राहिलेलं नाही. जवळपास पहिले इतके सर्प आता दिसत पण नाही. विशेष करून जसं फोरेट मारणं, थायमेट मारणं, अनेक कीटकनाशकांच्या फवारण्या करणं आणि त्यामुळे हे वनजिन जे वनजीवन जगणारी जी प्राणी होती त्यांची संख्या निश्चित स्वरूपात कमी होते. पण आता प्रामुख्याने विषय असा आहे की आपल्या मुरघासाची आपल्याला काळजी कशी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, ज्यावेळेस बी तुम्ही कुट्टी करून मुर घासाच्या या बॅगा भरताल तर हा मुरघास बनायला किमान पंचावन्न ते साठ दिवस लागतात मित्रांनो. आणि पंचावन्न ते साठ दिवसापर्यंत जर त्याची दक्षता घेतली गेली तर मुरघास होईल, अन्यथा आपल्या सगळ्या केलेल्या कामावरती पाणी फिरेल. आणि म्हणून साठी प्रामुख्याने संकल्पना सुचली आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला. ज्यावेळेस या मुरघासाच्या बॅगा भराल तर चांगल्या चांगलं ठिकाण, व्यवस्थित सावलीचं ठिकाण, शक्यतो शेडमध्ये निर्मळ जागी जिथं उंदरांचा प्रादुर्भाव कमीत कमी प्रमाणात होईल अशा ठिकाणी या बॅगी भरणं खूप महत्वाचं. आणि प्रामुख्याने असं जर घडलंच यदा कदाचित की बा आता मुरघास बनवला तर बा दक्षतापूर्वक याच्यात उंदरं जवळ येऊ नये यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, तर याला एकच रामबाण उपाय एकच आहे.
एक तर घरी मांजर असणं गरजेचं आहे, नाही तर मग फोरेट किंवा थायमेटचा त्याच्या कडेने वापर करणं तरी गरजेचं आहे की जेणेकरून त्याच्या वासाने ते उंदरं त्या ठिकाणी येणार नाही आणि आले नाही तर त्या बॅगींना त्यापासून त्यांचा अपाय होणार नाही. आता मित्र काय होतं की खूप सारं गबळ बिबळ पडलेलं राहतं, तिथं आपल्या बॅगा राहतात आणि उंदरांना उद्योग दुसरा काहीच नसतो. अंधाराच्या ठिकाणी ते त्या बॅगीला होल पाडून आतमध्ये जर एकदा शिरला तर सगळ्या बॅगीचं वाटोळं करेपर्यंत तो काही बाहेर निघत नाही. मित्र जर प्रामुख्याने असं कुठं आपल्या याच्यात घडत असेल तर काय करायचंय आता? जर समजा आता मुरघासाच्या बॅगा भरून ठेवलेल्या आहे आणि तिथं उंदराचा प्रादुर्भाव हा झालेला आहे, आता पहिली गोष्ट त्याच्या जवळ येऊ नये म्हणून थायमेट किंवा फोरेट काम करेन, पण जर तो बॅगीत शिरला तर त्या लेंड्या, त्या बॅगीचं कुडतळणं आणि तो मुरघास अर्धवट अवस्थेमध्ये डिस्टर्ब होणं. आता जर अर्धवट अवस्थेमध्ये जर उंदरांनी त्याला होल पाडलं तर त्याच्याद्वारे वारा त्याच्यात जाणार, हवा त्याच्यात जाणार आणि पूर्णपणे आपलं जो मुरघासाचा संकल्प आहे तो अधुरा राहून त्याच्यात सगळी कूज त्या चाऱ्याची तयार होणार. आणि म्हणून साठी एक काम करायचं मित्रांनो की दक्षतापूर्वक जिथं बी बॅगी तुम्हाला भरायच्या त्या ठिकाणी पहिलं फोरेटचा किंवा थायमेटचा वापर करून शक्यतो त्या बॅगींवरती खूप जास्त प्रमाणात हे लक्ष ठेवता आलं पाहिजे आणि विशेष करून त्यांना ऊन आणि पाऊस लागणार नाही या गोष्टीची एक दक्षता घेतली गेली पाहिजे. आता असं समजा मित्र हो का ह्या बॅगेत एक उंदीर शिरला, मग आता तो बाहेर कसा काढायचा? तर बॅग जर फोडून काढायचा ठरला तर एक तर त्या अर्धवट अवस्थेमध्ये एक तर बॅग बाहेर जाणार आहे, पण आहे त्या अवस्थेमध्ये जर त्याला बाहेर आणायचा असेल तर त्याला प्रामुख्याने एक काम करावं लागेल. जे आपले तळलेले मोठमोठे भजे असतात तर एक तर घरगुती तळून घ्यायचे किंवा हॉटेलमधून घेऊन यायचे. घेऊन आल्यानंतर त्याला छोटंसं छिद्र पाडून त्याच्यात झिंक फॉस्फेट भरायचं आणि झिंक फॉस्फेट भरल्यानंतर ते भजे त्या बॅगींच्या आजूबाजूला ठेवून द्यायचे. उंदराचं नाक इतकं सेन्सिटिव्ह राहतं मित्रांनो की तो मुरघास सोडून बरोबर त्या होलद्वारे बाहेर येऊन जिथं कुठे ते भजे आहेत त्यांना खाण्याचा प्रयत्न करेन आणि भजे खाल्ल्यानंतर तो जवळपास मरेन, कारण ते भजे खाल्ल्यानंतर त्याच्या ज्या ब्लड व्हेन्स आहेत त्या पूर्णपणे बस्ट होऊन जातात आणि बस्ट झाल्यानंतर निश्चित त्याचा मृत्यू हा अटल राहतो. म्हणून साठी मित्र कुठली गोष्ट करताना त्यातला जो धोका आहे तो डोक्यात घेऊन जर आपण पूर्वतयारी निशी राहिलो तर आपल्या उद्दिष्टापर्यंत आपल्याला जाता येतं, अन्यथा आपलं उद्दिष्ट हे अर्धवट राहील. तर मित्र जर मुरघास बनवलेला असेल किंवा बॅगा भरणारा असाल तर शेडच्या आजूबाजूचा परिसर हा व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्या. नाही जमलं तर फोरेट थायमेटचा वापर करा आणि एवढं करून जर उंदीर शिरलाच बॅगमध्ये तर त्याला या प्रयोगाद्वारे व्यवस्थितपणे बाहेर काढून मारा. तर मित्रांनो संकल्पना सुचली होती, महत्त्वाचा विषय होता म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पाठवला.
जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे Agrowon Marathi subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि बहुतांश मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून बऱ्याचशा लोकांचे हे प्रॉब्लेम्स त्या पद्धतीने क्रिएट होणार नाही किंवा उद्भवणार नाही, आणि जरी उद्भवले तर त्यावर मात करून या बॅगा किंवा हा मुरघास आपल्याला वाचवता येईल. म्हणूनसाठी आवर्जून आपल्या सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ व्यवस्थितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाठवून द्या. राम राम मित्र.